रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
या ऊस दरावर शेतकऱ्यांचा खर्च भागत नाही: माजी आमदार उल्हास पाटील. गेल्या 8-10 वर्षापासून ऊस दरामध्ये जी वाढ झाली आहे ती अत्यंत तोकडी आहे. यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ऊस दरातून उत्पादन खर्चही भागत नाही. यामुळे विविध संघटनांच्याकडून ऊस दराची वाढीव मागणी होत आहे. ही अत्यंत स्तुत्य असल्याचे वक्तव्य माजी आमदार उल्हास पाटील यांनी केलं आहे. पुढे बोलताना माजी आमदार पाटील म्हणाले, गेल्या 8-10 वर्षापासून ज्या प्रमाणात ऊसाला दर मिळाला पाहिजे होता त्या प्रमाणात मिळालेला नाही. त्याउलट शेतीसाठी लागणाऱ्या उत्पादनाचे दर, मजुरांची मजुरी वाढल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मेळ घालता येईनासा झाला आहे. ऊस शेती आर्थिक तोट्यात चालली असून ऊस वाढीव दराबाबत विविध संघटनांनी मागणी केली आहे. ही मागणी योग्य असल्याचे त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून इजाज खान पठाण.
बरं दादा, ऊस दराबद्दल तुमची काय भूमिका आहे?
एका बाजूला गेल्या 8-10 वर्षामध्ये ऊसाच्या दरामध्ये जी काय वाढ झाली आहे ती अत्यंत तोकडी आहे. दुसऱ्या बाजूला शेतीला लागणारी जी काय वेगवेगळी खतं, औषधं, अवजारं, डिझेल, पेट्रोल असेल ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झाल्या. निश्चितपणानं शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार पैसे राहायचे असतील, पडायचे असतील, त्याचा उदरनिर्वाह व्यवस्थित व्हायचा असेल तर आहे या दरामध्ये त्या शेतकऱ्याचं अजिबात भागत नाही. संघटनांच्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून जे उपक्रम सुरू आहेत, जे प्रयोग चालू आहेत ते स्तुत्य आहेत. निश्चितपणानं त्या लोकांना आपलं पाठबळ असणार आहे.